मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना तुम्हाला त्याबरोबर अर्जदाराचा हमीपत्रसुद्धा जोडावं लागणार आहे आणि ते हमीपत्र सविस्तर कसं भरायचं आहे याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बरेचसे जण यामध्ये चुका करत आहे. त्या चुका कोणत्या आहे त्या तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण सांगणार आहोत. मित्रांनो, सर्वजण या 12 ठिकाणी जी कॅटेगरी दिली आहे त्या सर्वच ठिकाणी बरोबरचं चिन्ह करत आहे आणि फॉर्म हा सबमिट करत आहे. तर त्या कोणत्या 2 चुका आहेत त्या आपल्याला या अर्जदाराच्या हमीपत्रामध्ये करायच्या नाही. तर बघूया सविस्तर. पहिले कॅटेगरी आहे माझ्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा अधिक नाही. जर आपला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त नसेल इथं तुम्ही बरोबरचे खून करून घ्यायचे आहे. दुसरी कॅटेगरी आहे माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्यास मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारित उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. जर आपल्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर पिवळे केशरी रंगाचे रेशन कार्ड तुम्ही इथं लावू शकतात आणि जर आपल्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं जोडू शकता. जर उत्पन्न प्रमाणपत्र जोडलेलं असेल तर तुम्हाला इथं या कॅटेगरीमध्ये बरोबरची खून करायची गरज नाही. जर नसेल तर तुम्ही इथं खून करायची आहे. ही पहिली चूक आहे. त्यानंतर तिसरी कॅटेगरी आहे माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. इथं तुम्हाला बरोबरचं चिन्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर चौथं कॅटेगरी आहे मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. इथे तुम्हाला बरोबरचं चिन्ह करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे पाचवी कॅटेगरी, मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी म्हणून माझे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी आहे. आपण या कॅटेगरीमध्ये बसत असाल, जर आपण कंत्राटी कर्मचारी असाल त्याच्यासाठी हा कॉलम दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथं क्लिक करायची गरज नाही. इथंसुद्धा सर्वजण क्लिक करत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला बरोबरचं चिन्ह करायचं नाही. ही दुसरी चूक तुम्हाला इथे करायची नाही. त्यानंतर आहे सहावी कॅटेगरी विचारण्यात आलेलं आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. इथं तुम्हाला बरोबरचं चिन्ह करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे सातवा कॅटेगरी, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी किंवा माजी खासदार आमदार नाही. इथे तुम्हाला बरोबरचं चिन्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाही. इथे तुम्हाला बरोबरचं चिन्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर नववी कॅटेगरीमध्ये तुम्हाला विचारण्यात आलं आहे की माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबात सदस्याकडे नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. जर आपल्याकडे ट्रॅक्टर असेल तर इथं तुम्ही ह्या कॅटेगरीसमोर बरोबरची खून करू शकता. त्यानंतर दहावी कॅटेगरी आहे माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेना या योजनेचा लाभ घेतलेला नाही. तर इथं तुम्ही बरोबरचं चिन्ह करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. यामधल्या 2 चुका आहेत त्या तुम्हाला इथं करायच्या नाही, कारण सर्वजण सर्व ठिकाणी बरोबरचं टिक करून हा फॉर्म भरत आहे. तर स्थळ ठिकाणी आपण जिथं राहतात त्या ठिकाणचं तुम्हाला इथं नाव द्यायचं आहे. जर गावात राहत असाल तर इथं स्थळ ठिकाणी गावाचं नाव टाकायचं आहे. जर शहरात राहत असाल तर शहराचं नाव टाकायचं आहे. आणि ज्या दिवशी फॉर्म भरत आहात त्या ठिकाणचा त्या दिवशीचा दिनांक तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि अर्जदाराची सही व नाव इथं तुम्हाला लिहायचं आहे. अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे. ह्या 2 चुका आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओ करायच्या नाही.